बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हटलं ना की आपल्याला सगळ्यात आधी आठवतात ते भजी. तर कांदा भजी असो, बटाटा भजी, मूग डाळ भजी किंवा मिरचीचे भजी. येस, तर आज मी अगदी झणझणीत तिखट असं खाणाऱ्या लोकांसाठी खास मिरचीचे भजी कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर तुम्ही इथे भजी पाहू शकता. मी तुम्हाला एक भजी फोडून दाखवते. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून तेवढाच सॉफ्ट असा हा मिरचीचा भजी आणि सोबत ही जर शेजवान चटणी असेल ना तर अगदी भन्नाटच असा बेत बनतो. आणि ऑफकोर्स पावसाचे दिवस आहेत, भजी खायला सगळ्यांनाच आवडते. तर आज इथे आपण मिरचीची भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण मिरचीची भजी कसे बनवायचे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी मार्केटमध्ये ह्या अशा मिरच्या अवेलेबल होतात, ह्या इझिली मार्केटमध्ये मिरच्या मिळतात. तर ह्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, जाड हिरव्या मिरच्या आहेत ह्या. आणि ह्या मिरचीला मधोमध एक मी चीर दिलेली आहे आणि यातील ज्या आतल्या बिया आहेत ह्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कारण काय होतं, ह्या बिया जर नाही काढल्या ना तर मिरचीचे भजी जास्त तिखट होतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे तिखट भजी बनवण्यासाठी मिरचीच्या बिया अशाच ठेवू शकता, पण मी शक्यतो काढून घेते, कारण बिया जरी काढल्या ना तरी हे भजी तेवढेच तिखट होतात, छान झणझणीत असे होतात. येस, तर इथे तुम्ही बघू शकता हे मिरचीच्या सगळ्या बिया मी काढलेल्या आहेत. अशा पोकळ असं आपल्याला हे करून घ्यायचे आहे मिरची आतून. येस, आणि वरचा जो हा एक धागा आहे तो धागाही काढून घ्यायचा आहे, कारण तो जास्त तिखट असतो. आणि अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. येस, तर अशाच पद्धतीने मी या सगळ्या मिरच्याच्या ज्या आतील बिया आहेत ह्या सगळ्या काढून घेणार आहे. तर या आता मिरचीचे भजी बनवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर मी इथे दीड कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा मी घेतलेला आहे. आणि जे मिरचीचे भजी आपले असे टम्म फुगतात ते कशाने, तर येस, तर इथं मी one fourth teaspoon soda add केलेला आहे. यामुळे काय होतं, एक ना एक भजी छान मस्त असे टम्म फुगतात. चवीनुसार इथं मी मीठ ॲड केलेलं आहे आणि आता हे छान सगळं मिक्स करून अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. तर एकदम खूप सारं पाणी नका घालू, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर छान घट्ट असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि मस्त असे हे भजी होतात. तर तुम्ही या पावसाळ्यात हे मिरचीचे भजी नक्की ट्राय करा, छान लागतात चवीला. येस, तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मी बॅटर बनवून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं हे पीठ रेडी झालेलं आहे. आता इथे ना एक चमचा मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, मला इथे गरज वाटत आहे. आणि छान घट्ट असं हे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त. आता एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे.
तरी कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी घट्ट असं हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता यात थोडासा आहे ना कलर येण्यासाठी मी हळद ॲड केलेली आहे. तर हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडली तर स्किप करू शकता, पण थोडासा हलकासा पिवळसर रंग येण्यासाठी मी यात हळद ॲड केलेली आहे. आणि वन पिंच इथं मी हिंग ॲड केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मी आधी विसरले होते, तांदळाचं पीठ यात मी ॲड केलेलं आहे, ज्यामुळे भजी छान कुरकुरीत होणार आहे. तर <laughs> जे मी विसरले होते तर तुम्ही आधी ॲड करा, नंतर ॲड केलं तरी काही हरकत नाही. आणि आता हे पीठ आहे ना आपल्याला छान एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर पीठ छान हलकं झालं पाहिजे. येस, तर तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी छान, खूप पातळही नाही, खूप घट्टही नाही. तर पीठ रेडी आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये मी इथं तेल ॲड केलेलं आहे आणि हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर जेवढं तेल छान गरम झालेलं असेल ना भजी तेवढे छान तळले जातात. आता या बॅटरमध्ये ही मिरची आपल्याला डीप करून घ्यायची. तर छान एकसारखी सगळीकडून याला हे पीठ लागलं केलं पाहिजे, अशी ही मिरची छान यात घोळवून घ्यायची. मध्ये जे चीर दिलेले आहे ना त्यातही हे पीठ गेलं पाहिजे, छान लागतं ते. आणि आता या तेलात ही हिरवी मिरची आपण सोडूया. येस, तुम्ही बघू शकता तेल छान तापलेलं आहे, त्यामुळे हे भजी ना छान तळले जातात. आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे छान भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर एक बाजू इथे तळून झालेली आहे. आता मी हे उलटून घेणार आहे. उलटताना थोडासा त्रास होतो कारण हे भजी छान फुगलेले असतात, त्यामुळे जरा थोडा उलटताना त्रास होतो. आणि तुम्ही पाहू शकता की एका बाजूने छान तळले गेलेले आहेत. येस, आता दुसरीही बाजू आपल्याला छान अशी खरपूस खमंग तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे हे मिरचीचे भजी छान तळून झालेले आहेत. हे मी आता बाजूला काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपण सगळे मिरचीचे भजी तळून घेणार आहोत. अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. येस, आणि इथे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मिरचीचे भजी खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे. मी तर या मिरचीच्या भजींचा आस्वाद घेणार आहे. तर तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.